चांदुले नेतच नाही तुले, चांदुले नेत, चांदुले नेत नाही तुले. हात जोडतो का नाही जोडत? हात जोड. हा, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर. हात जोडले हो बाई ना, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा बरं. हा बस. बघा कशी धुवून राहिली तावा शमडी बाई. काय करू राहिली बेटा? हा हा एवढा ताव उचलतो ऐकून. हा पा कशी तावा धुते. तुम्ही धुता का असे? हा पा किती कामाची बाई आहे ये. फोन घ्या. बघ कशी तावा धुते. हे बा धुला तावा तिनं. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हा हा घे तावा. आता ताट धुते ते हे मोठं आलं. हे बा पा कशी धुवून राहिली. गांड तर धुताय नसं नाही पण कप भांडे चकचक धुते. कोणाला पाहिजे काय बाई धुना धुणारी भांडे तर नक्की कमेंट करून सांगा. पा कशी भांडे घासते. पा घ्या आता कोयपर घेते ते धुवाले. बाईनं घासले भांडे बघून शकता तुम्ही. हे बा एवढे मोठे भांडे घासले बाईनं. है ना बाई? अश ओ शमळे. अरे अरे एवढा गुस्सा, एवढा राग. हा उचल ते लवकर. हे बा तिने पाय सांडवलं काय. उचल लवकर ते. का हो उचल लवकर. उचलता का नाही उचलत? हा ठेव.
हा, शाबाश. हात धुवून टाक. चल मग, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब. हात जोड, हात जोड. होय शमळे, होय शमळे, हात जोड व. काय हात नाही जोडत? होय शमळे, चांदुली नेतच नाही तुले, चांदुली नेत, चांदुली नेत नाही तुले. हात जोडतो का नाही जोडत? हात जोड. हा, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर. हात जोडले हो बाई ना. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा बरं. हा, बस.